मित्रांनो, सध्या लोकांना काय झाले काहीच कळत नाहीये. लोकांचा संयम हरवत चाललाय. फार लवकर त्यांना नात्यांचा कंटाळा येऊ लागलाय. नात्यांना मोबाईलच्या व्हर्जनप्रमाणे अपडेटेड व्हर्जन घ्यायचं व्यसन लागलंय त्यांना. आणि आणि नाते नाही अपडेट झाले की ते संपवायचे. पटकन प्रेमात पडायचं आणि झटकन त्यातून बाहेर पडायचं. घाईत लग्न करायचं आणि घाईत निर्णय चुकला असं सांगून संबंध संपवायचे. काय चाललंय काहीच कळत नाही मित्रांनो. एखादं नातं हे विश्वासानं, समर्पण करून, भावनिक गुंतवणूक करून निर्माण झालेलं असतं. कितीतरी लोक आपल्या एका नात्यामुळं प्रभावित झालेले असतात. त्यांच्या आयुष्यावर चांगले वाईट परिणाम झालेले असतात. नाते आपल्या मनाचा एक कप्पा, हृदयाचा एक भाग बनलेले असते. आपण क्षुल्लक कारणावरून ते सहज तोडून टाकतो. सोबत घालवलेले क्षण, जपलेल्या आठवणी, पाहिलेली स्वप्न यांना काहीच अर्थ नसतो का? एकमेकांच्या आठवणीत गाळलेली आसवे पण खोटी असतात का? नात्यांमध्ये निर्माण झालेल्या अवास्तव अपेक्षा, बाहेरचे आधुनिकीकरण, सोशल मीडियाची जीवनात नको तेवढी घुसखोरी आणि भौतिक सुखाची न संपणारी भूक नात्यांना संपवत आहे. हे का कळत नाही लोकांना? संवेदनशील माणसांनी काय करायचं? ज्यांना ना नाती लवकर निर्माण करता येतात ना नात्यातून लवकर बाहेर पडता येतात. शब्द Nikita Ratnaparkhi, अभिवाचन उमेश शिंदे. धन्यवाद.